हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपले सबस्क्रायबर संतोष पाटलांचा एक प्रश्न होता, मॅडम, social media वर मी वेगवेगळे व्हिडिओज बघतो म्हणाले, अमुक अमुक असं करा असं होते, तमुक करा असं होते, हे सगळं खरं असते का? हा त्यांचा प्रश्न होता. आणि मध्यंतरी कोणतरी विचारलं होतं, श्राद्ध पक्ष हे वगैरे करायला पाहिजे का? असे बरेच जणांना प्रश्न असतात, बरेच लोकांना मनात येत असते. ह्याच्याबद्दल आज मी थोडंसं बोलणार आहे. हे मी बोलतीये ते माझे वैयक्तिक मत आहे, आपलं मत वेगळं असू शकेल. हां, I respect even your opinion. आता मेन म्हणजे आता अमुक करा म्हणजे अमुक होते, हे सगळं आहे का नाही? होऊ शकते हे खरं का? हे self belief, law of attraction, law of manifestation आपण म्हणतो, ज्याची आपण विचार करतो तर आपले डोळेसमोर आणतो, अपेक्षा करतो आणि त्याच्यासाठी श्रम पण करतो, मग तर आपल्याला मिळणारच 100%. आता हे असं ओरली सांगितलं की कळत नाही, म्हणून ते म्हणतात तुम्ही 100 वेळा रोज लिहा, अमुक वेळेला तमुक लिहा असं म्हणतात. हे कशासाठी? म्हणजे तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुमचं सेल्फ बिलीफ वाढायला पाहिजे म्हणून. आता मी बघितलेलं तुम्हाला सांगते, तुमच्यातलं सुद्धा बरेच लोकांनी बघितलं असेल म्हणून. आपण अमृतसरहून वाघा बॉर्डरला जातो, हा कारनं म्हणजे बाय लँड रूट, तेव्हा मध्ये एक देऊळ भेटते. मला आत्ता लक्षात नाही ते देवळाचं नाव, का म्हणजे मी 14 साली गेलेले आहे, हां, 1914मध्ये. तिथे त्या देवळात बघा दोन तळी आहेत, टँक्स. आणि तिथले लोकांचं म्हणजे आजूबाजूचे लोकांचं असं म्हणणं आहे आणि विश्वास आहे, त्या तळेत मोठं तळं आहे तर लेडीजसाठी आणि छोटं आहे तर बेबी टँक. सांगते तर बेबी टँकचं पण काय करतात मग त्या मोठ्या लेडीजचे तळेत ज्यांना मूल होत नाही आहे ते आंघोळ केली की तिथे त्यांना दिवस राहतात पुढे आणि मूल होते, ही त्यांची प्रथा आहे. अहो, आपल्याला माहीत आहे कुठले तळेत आंघोळ करून मूल होते का? पण विश्वास आहे आणि रोज कितीतरी बायका येतात तिथे, आंघोळ करतात, देवाला जातात.
आणि जातात. आणि एवढंच नाही आहे, ते छोट्या तळेत मग तुम्हाला बाळ झाल्यावर वर्षानंतर ते बाळाला आणून ते छोटे टँकमध्ये पण आंघोळ घालतात. आणि आंघोळ घालताना घातलेले कपडे टाकायचे असतात, ते मग परत घेऊन जायचे नाही. आंघोळ झाल्यावर अंग पुसून नवे कपडे घालून देवाला नेऊन मग ते बाळाला नेतात. अशी कितीतरी छोटी बाळंसुद्धा आणलेली होती, आंघोळ घालत होते. म्हणजे आश्चर्य वाटलं मला. नो डाऊट हे सगळं ते करताना त्यांचं ट्रीटमेंट असेल, हे सगळं चालू असेल, पण हा विश्वास, मी अमुक देवाला जाऊन अमुक केले म्हणजे होणारच, तिथे गेल्यामुळे अमुक हिला झालेला आहे, तिला झालेला आहे म्हणजे मला होणार, हा तुम्हाला विश्वास तुमचा आहे का नाही, तर सेल्फ बिलीफ आहे आणि तुमचं मग औषधं तर हे चाललेलं असते, it helps it. त्यामुळे हे सगळं स्वतःचा विश्वास आहे, सेल्फ बिलीफ आहे, एफर्मेशन आहे. म्हणून पूर्वीपासून आपले म्हणतात नाही, चांगलं बोलत जावं, चांगलं करत जावं, हे तेवढ्यासाठी आहे. आता पुढे झालं श्राद्ध पक्ष, हे सगळं आपल्या पूर्वीपासून पद्धत आहे ही. पूर्वी आमच्या सासूबाई होत्या तोपर्यंत आम्ही पण ब्राह्मण बोलवायचे आणि सगळं करायचं. नंतर काय केलं, काशीला गेल्या वेळा आम्ही तर सगळं तिथे करून टाकलं. त्याचे नंतर आम्ही काय करतो, त्या दिवशी आम्ही करतो, पण अमुकेला बोलव असं नाही. मी कित्येक वेळेला स्वीपर लोकांना बोलवते, भिकाऱ्यांना बोलवते. यंदा तरी रस्ता झाडणाऱ्या बायका असतात का नाही, बायका पुरुष, ते 5 लोकांना बोलवलं होतं. पक्ष त्या दिवशी सगळे प्रकारचं छान जेवण करायचं, सगळं आपल्या पद्धतीप्रमाणे, वडे म्हणा, तळलेलं म्हणा, गोड, सगळं व्यवस्थित छान जेवण बनवायचं. ते लोकांना बोलवायचं. त्या बायका किती छान आंघोळ बिंघोळ करून नटून थटून आल्या होत्या माहिती आहे का, रस्ता झाडणाऱ्या बायका. हां, त्यांना जेवायला खायला घालायचं आणि काहीतरी गिफ्ट द्यायचं. काही गेल्या वर्षी आम्ही सोलापूर चादरी दिल्या होत्या. यंदा क्रॉफर्ड मार्केटला मुलगा आणि सून गेल्या वेळेला बेडशीट आणले होते ते, त्यामुळे बेडशीट दिली. हल्ली साड्या बिड्या द्यायचं मी बंद केले, साड्या, पॅन्ट पीस, शर्ट पीस, का म्हणजे प्रत्येकाचं लायकिंग वेगळं आहे, आपल्या आवडीप्रमाणे घेतात आणि पैसे दिले की ते योग्य तिथे जातील असं नाही. म्हणून मी उपयोगाला येणारी कुठली वस्तू घेते आणि ती वस्तू देते, बाकी काहीही मी करत नाही.
आता का मला ह्याच्यावर विश्वास आहे. पूर्वी करायचो त्या दिवशी मग रजा घ्यायची. आता काही मुलाला त्या दिवशी रजा मिळतीये असं नाही आहे, किंवा तुम्ही बोलवता त्या व्यक्ती त्या तिथे तुम्हाला अवेलेबल होतील असं नाही आहे. त्यांना शोधायला आधी जावं, हे करा, त्याच्यापेक्षा आम्ही हेच विश्वास ठेवलेला आहे. आणि गेले कित्येक वर्ष आम्ही अशी पद्धत वापरतो. जे आजूबाजूला गरजू वाटतात आम्हाला त्यांना बोलवायचं, छानपैकी जेवायला बिवायला घालायचं. काय आम्हाला शक्य आहे तर आम्ही गिफ्ट म्हणून देतो त्यांना. आणि ह्याच्याशिवाय मी एक गोष्ट करते, म्हणजे हे कसं आपल्याला काही जुनं सोडता येत नाही म्हणून ते दिवशी थोडा थोडा नैवेद्य सगळेवर वाटते का नाही, तो मी वर नेऊन गच्चीवर ठेवते. का म्हणजे कावळा म्हणा पक्षी येऊन खाऊ देत म्हणून. हे एवढं एवढं करते मी, बाकी काही आम्ही विशेष करत नाही. आता करणारे लोक अजूनही करतात, त्याच्याबद्दलही मला काही म्हणणं नाही. अहो, आपल्याला काय शक्य आहे, काय तिथे अवेलेबल आहे, त्याच्याप्रमाणे करत जावं. आपला विश्वास महत्त्वाचा. आणि आपले पूर्वजांना, पित्र म्हणतो म्हणजे आपण आपले पूर्वजांना, त्यांना फक्त त्या दिवशी एकाच दिवशी आठवण करायची का? त्यांची आठवण तरी आपल्याला रोज असतीये, त्यांच्यामुळे तरी आपण आहोत. किती नाही आता काही लोक म्हणतील नाही आम्हाला काही दिलं नाही, ॲटलिस्ट हा देह, हे शरीर, हा जन्म तर तेही दिले तुम्हाला, त्याला तरी आपण thank you म्हणायला पाहिजे. त्यामुळे तेही आपल्याला भरपूर दिलेलं आहे ना, भरपूर दिलेलं आहे. मी तर म्हणते माझे आई वडिलांनी मला दिलेलं आहे तर मी हे जन्मात फेडू शकणार नाही. तसं एवढं काही आपल्याला ते दिलेलं आहे. त्यामुळे त्याच्यासाठी एक thanks giving म्हणून, कृतज्ञता म्हणून, ग्रॅटिट्यूड दाखवायचं म्हणून हे सगळं आपण फॉलो करतो. आणि हे बघा, ग्रॅटिट्यूड दाखवायलाच पाहिजे. आपल्याला एवढं सगळं दिले, आपलं हे शरीर, आपल्याला हे जग दाखवले, त्याच्यापेक्षा मोठं काय पाहिजे? म्हणून त्या लोकांची मी तरी पितृ म्हणताना फक्त माझे सासू सासरे, आई वडील एवढेच म्हणत नाही. जे कोण माझे मित्र असतील, मैत्रिणी असतील, जे कोण आमचे नातेवाईक असतील, ओळखीचे असतील, हे जग सोडून गेलेले आहेत, ते सगळ्यांचं चांगलं होऊ देत आणि सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला असू देत, एवढी प्रेयर करते. हे माझं मत झालं. म्हणजे प्रत्येकानं आपल्या आपल्या मताप्रमाणे करावं, तर काही हे नाही. अजूनही आता बरे ठिकाणी कसं हे सगळं बोलून, पिंड वगैरे घालून सगळं करतात. ज्यांना शक्य आहे ते करावं, ज्यांना शक्य नाही ते आपल्या पद्धतीप्रमाणे. का म्हणजे पूर्वी कसं शेतीप्रधान होतं, रजांचं वगैरे प्रश्न नव्हता. हल्ली रजा मिळणं किंवा त्या त्या दिवशी काही अर्जंट त्यांच्या मीटिंग्स असतील, कामं असतील, त्यामुळे हे सगळं पूर्वीसारखं होते असं नाही. त्यामुळे काळाप्रमाणे आपण बदलायला पाहिजे. आणि संतोष पाटील, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तरी सेल्फ बिलीफ, कायम स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि आपला विश्वास एवढा स्ट्रॉंग आहे, आपण मानतो ते तर होते. अच्छा, have a good day.